एक्सप्रेस चिक्या आणि बिंजोडचा बादशाह ज्याला ओळखलं जातं असा मथुर गटपास झाले आहेत. आपल्यासोबत अं, चिक्याचे मालक आहेत अजय शेठ. पहिल्यांदा आपलं अभिनंदन. गटपास झाली गाडी आज असती.
नमस्कार.
अं, काय सांगाल आज अं, गटाला गाडी कशी पळाली का?
गाडी गटाला चांगली पळाली. जे आज अखिल ड्रायव्हरनं आमची गाडी आणली, आज सात होतं वीस नंबरमध्ये आपली गाडी, पण अपेक्षा होती त्याप्रमाणे गाडी आमची पळाली.
तर अखिल ड्रायव्हरने एकदम अशी मस्त गाडी पळवली. कसं काय नियोजन तुम्ही मागे पण सांगितलं होतं, पण आज परत एकदा सांगा महाराष्ट्राला.
काय झालं होतं पाठीमागं आमचं अखिल ड्रायव्हर आणि म्हणजे आज ड्रायव्हर उजेडात आलं म्हणजे मथुरमुळे झालं.
बरोबर.
त्यांचं विशेष प्रेम त्या बैला एवढं आहे बरं का. म्हणजे आमचं तर काय आहेच आहे, आम्ही क्षेत्राच्या अधिकार आम्ही मथुरला अं, समजतो, देव समजतो क्षेत्रातला बरं का. तर ड्रायव्हरचं प्लॅनिंग हे एक चार महिन्यापासून आमचं चाललेलं आहे. आता पाठीमागे सीझनमुळे मुंबईला जाऊ पण ती काय व्हायचं बरं का, आपल्या इथं मैदान असल्यामुळे आपण काय गेलोच नव्हतो पाठीमागे.
हा.
आणि योग असा होता की पाठीमागे त्यांचं एक दिवस पहिरं झालं, आमचं एक दिवस त्यांचं पहिरं झालं, त्यामुळे गाडी काय पळाली नाही.
बरोबर.
पण ड्रायव्हरचं हे नियोजन पहिल्यापासून डोक्यात असतं. म्हणजे विशेष मी आज पाहिलं की बैलावर प्रेम मथुरवर त्यांचं खूप मोठं आहे.
आणि आज त्यांनी म्हणजे चिक्याला पण तिथे लिहिलंय पण की today is days for only Mathur, म्हणजे प्रेम दिसतंय थोडक्यात.
हो. <laughs> खूप म्हणजे ते टीम आहे ना बरं का, आता बैल आपला वर्षापासून त्यांच्याकडे जरी आला असला बरं का, मात्र पाठीमागेच बैलावर त्यांच्या खूप मोठं प्रेम आहे.
हा.
मथुरसाठी ड्रायव्हर इथून अं, मुंबईला जाणार गाडी आणायसाठी.
हो. आजचं मैदान महाराष्ट्र केसरी मैदान कसं चाललंय का?
मैदानाच्या फाट्या चांगल्या आहेत, वर्डेचं मैदान आहे बरं का. आणि त्यांचं नियोजन मैदानाचं मला चांगलं वाटलं बरं का, पंच कमिटीचं वगैरे सगळ्या गाड्याची नोंद त्यांच्या ऑफिसप्रमाणे झाली.
बरं.
कसं आहे, मैदान आता जास्त पडल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, गाड्या सगळ्या गाड्या आल्या महाराष्ट्रातल्या पळायला, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातली टॉपची बैल पळायला इथं आलेत.
जास्त आहे. हम्म. अं, आज म्हणजे ज्यावेळी चित्त काढल्या होत्या त्यावेळी गटाला अशा प्रत्येक गाड्या असतात. अं, वीस विसाव्या गटातच पळवायचा निर्णय कसा घेतला म्हणजे?
काय झालं आपण अं, म्हणजे ॲक्च्युली आमच्या डोक्यात असं होतं बरं का, गाडी एक नंबर तासावर जरी असती का तर आम्ही पळणारच होतो.
हा.
कारण आता इथून मोरं शक्यतो मी ठरवलंच आहे बरं का की आपण सवय चांगली लावायची, गाडी एक नंबरवर असेल तर आपण पळवायचीच गाडी. कारण का पळवायची बरं का, विनाकारण अं, दोन तीन चिट्ट्या टाकण्यापेक्षा बरं का, असं मला स्वतःला काय वाटतं बरं का, चिळून हाणायचीच नाही गाडी लोकांना. म्हणजे आपण चांगला बैल आपल्याकडे आहे, आपण स्वतःच आपल्याला वळून लावून ठेवायचं बाबा की पहिल्या गटापासून गाडी भलं आपल्या नावा गाडी एक नंबर तास निघाल तरी आपण हाणणार की बरं.
कारण आता चिक्याचं पब्लिक ठाम पळतोय तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे काय तिथलं काय असं वातावरण नाही पडत.
नाही कडन तर तो पळतोच, पण मोरे सरकार जे म्हणतात ना ते बैलाला तुमच्या कडेनं शिकवलंच पाहिजे बरं का, भले एक दिवस मार खाल गाडी.
हा.
तशा प्रकारे आमच्या डोक्यात तो तर काय कडं तर ठामच आहे आणि आपण सुद्धा ठरवलं इथून मोरे कडनच पळायचं. किती एक किंवा जास्तीत जास्त वाटलंच बाबा बॅडलं काय झाला तर दिवसाची तिथे टाकायचं, तिथे सुद्धा टाकायचं नाही. तोच खर्च मी काय म्हणतोय बरं का, मुलांवरनं आपल्या येतात एखाद्याला भलं बरं का आपल्याला वाटलं ना की अं, ज्याला गरज आहेत ना लोकांना बक्षीस झालं तर मी चार दोन हजार रुपये त्या मोर्चाला जास्त देतो तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
तरी अं, हे पाहिजेच आणि तुमचं त्यामुळे नाव पण आहे आणि चिक्क्याच्यामुळे तुमचं नाव करतोय, कारण कुठेतरी मा माणसाचं कर्म चांगलं असतं तर नक्कीच नाव निघतं. जसं तुम्हाला चिक्क्या भेटलाय तसं तुमच्या जीवनात काय नक्की म्हणजे चिक्क्या भेटल्यापासून तर नक्की जीवनात कसं आनंद?
चिक्या भेटल्यापासून म्हणजे मी अक्षरशः माझ्याकडे तीन वर्षापूर्वीपासून बैल आहेत बरं का, तर ते बैल काय दहा बारा मैदान राहिल्यानंतर काय तो बैल पळाला नाही. पण चिक्यामुळं मला असं जाणवलं बरं का, म्हणजे काय म्हणतं बरं का, पण मला एवढं कळतं की हा नंदी माझ्या लाईफमध्ये आल्यापासून प्रगती तर वाढ झालीच आहे बरं का आमच्या. प्लस आपले विचार थोडेसे जे काय स्वभाव आपले चेंज झाले ते आल्या आल्यापासून बरं का, आणि एक जाणीव तयार झाली आपल्याला बरं का की हे जे क्षेत्र आहे बाबा, आता आम्ही जातीने शेतकरी आहे तुम्हाला सांगतो बरं का, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर ही जी आज गाडीवाल्यांची हाल अपेष्टा जी पाहिली मी बरं का, तो ह्याच्यातून मला खूप शिकायला भेटलं आणि शिक्यामुळे माझं नाव पण झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या क्षेत्रामध्ये बरं का की जे आहेत ना समजा गोरगरिबाची बैल, त्यांची बैल फायनलला राहणं खरंच गरजेचं आहे. एक वेळेस मी समजतो की आमचा बैल जरी नाही राहिला तर चालेल, पण त्यांचा त्या बैलाचा उदरनिर्वाह त्यांच्या त्या बक्षातनं होणं खूप गरजेचं आहे तुम्हाला.
बरोबर, नक्कीच. अं, कुठेतरी त्यामुळं तुम्ही म्हटलं की गरिबाची बैल येतात, गाडीत नाही येतात, त्यांना तुम्ही आता काही काही रील पण बघता की प्रवासासाठी काही काही भाडे करून पण पैसे घेत नाही, कारण त्यांचा आता खर्च पण निघत नाही. तुम्ही म्हटलं की बाबा आपला नंदी राहिला तर पण तो दुसरा नंदी राहिला पाहिजे, म्हणजे ह्या अपेक्षा पण राहिल्या पाहिजे थोडक्यात की जरी आपला नंदी पळतो पण दुसरा पण नंदी पळला पाहिजे, म्हणजे हे तुमच्याकडून खूप काही शिकून घेण्यासारखं आहे.
कारण एक आहे बरं का क्षेत्रामध्ये, ठीक आहे आमचा खर्च काय इकडून तिकडून निघून जातो, बैलाच्या बक्षात निघतोच बरं का वास्तविक पाहता. पण आता ही जी लोक एवढ्या लांबून येतात, नाशिकवरून कोण औरंगाबादवरून येतात, आणि खरंच बरं का की मी म्हणल्याबरोबर शेतकऱ्यांची अवस्था खूप म्हणजे अवघड आहे. त्याप्रमाणे ह्या क्षेत्रामध्ये त्यांचं नंदी माझ्यासाठी काय मी सांगतो काय बरं का की नंदीसाठी पण ते त्यांचा नंबर आणणं गरजेचं आहे आपल्यासाठी.
शेठ, कुठंतरी आता अं, आपली जर आवड पाहायला गेलं तर तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की खिल्लारला खिल्लार जात ही तुमच्यासाठी आवडीची आहे आणि खिल्लार आपल्या दावणीवरती असावं प्रत्येकाची इच्छा असते. ती कुठेतरी खिल्लारच्या रूपात लक्ष्मी देखील आपल्याकडे येते, असं तुम्हाला काय अनुभव आलाय का?
आला ना अनुभव. काय राहतं बरं का क्षेत्रामध्ये खिल्लार जात म्हणजे आपली जी आज गोवंश हत्या केंद्र सरकार राज्य सरकारनं जे आज आपण म्हणतोय गाईला आपण देव मानतो आपल्या समाजात महाराष्ट्रामध्ये, त्यानुसार खिल्लार जातीचं जे जीन्स आहेत ना म्हणजे समजा बैलाचं ते पण तयार झालेत आपले.
हम्म, हम्म,
आणि आज आपण गोमूत्र बरोबर आहे का, पाठीमागे बंदी होती त्यावेळेस तुम्हाला सांगतो गोमूत्र सुद्धा मिळत नव्हतं, काहीच राहिलं नव्हतं.
हम्म. बरोबर, हा.
आज एवढं महत्त्व आलंय बरं का तुम्हाला सांगतो की आज आता तुम्हाला एक बोलायला म्हणजे कुठल्या नंदी आपण नावं ठेवत नाही. आज खिल्लार बैल आपल्या मराठामध्ये पन्नास टक्के पळतात, प्लस म्हैसूर जातीची बैलं पळतात.
हम्म,
आता थोडंसं काय होतं, एक क्रॉस आहे म्हैसूर जातमध्ये, ती कर्नाटकमध्ये खाली तमिळनाडू वगैरे केरळ साईडला जातीचं प्रमाण जास्त आहे.
बरोबर. हम्म.
पण आपल्याला आपला जे राजधर्म जे आहे आपला बरं का मराठाचा, तो ही खिल्लार गाई आहे.
आणि ह्याच्यामध्ये जसं शिवाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर यांनी आज तिला विशेष म्हणजे त्यावेळेस त्यांनी ते प्राधान्य दिलं होतं.
तर हं. हां, हां. हं, हं. शेठ कुठंतरी अं, जसं तुम्ही मागाशी म्हटला की सुनील मोरे ज्या पद्धतीनं नाव काढतात, तर अं, त्यांचं एक वाक्य असतं की बाबा कडेनं पळणाऱ्याला मार्केट आहे. तर ह्याचा तुम्हाला तुमच्यामध्ये काय किती फायदा होतो की आपला बैल दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो?
मला ह्या क्षेत्रामध्ये बघतोय बघा, पहिला अडचण माझी आजपर्यंत शक्यतो मला आलीच नाही आहे बरं का.
हं.
कारण काय आलं नाही तर बैल हा दोन्ही खांदी आपला पब्लिकला पळतोय, आतून पण पळतो.
हां, हां.
तर शेवटी काय राहतं बरं का, पाठीमागच्या एका मैदानामध्ये आपली गाडी कडला गेली आणि मध्ये चांगली गाडी लागली तर ती गाडी लागतेच शक्यतो. थोडा एक दोन टांगा जास्त पळावं लागतं.
हं, हं, हं.
आपला बैल जर किती ठाम असला तर शेवटी थोडंसं काय होतं बरं का, उन्नीस बीस काय होतं होतात.
बरोबर. हं.
पण आपल्याला जर सवय लावायची असेल या क्षेत्रातल्या बैलगाडी मालकांना वगैरे बरं का, तर बैल हा त्यांनी एक नंबर तास किंवा असं कडनच गरजेचं आहे त्यांनी पळवणं.
हं, हं, हं.
पण एक दोन मैदान मार खायला, पण नेक्स्ट महिन्या मैदानामध्ये तो बैल शंभर टक्के त्याचं धाडस वाढतं आणि तो बैल ठाम पळत त्यांना.
हां, हां. बरोबर. आपला मथुर आणि चिक्याची गाडी पण जबरदस्त पळाली आहे. म्हणजे गाडीला स्पीड देखील भरपूर लागलं होतं आणि याच पद्धतीची आपली आणखीन एक येऊन जोडी अं, पळती ती तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणत असता की बकासूर आणि चिक्याची एक गाडी. त्या गाडीचं एक अं, शेठ काय वैशिष्ट्य तुम्ही बघितलेलं काय सांगाल?
आज बकासूर आणि चिक्या ही जोडीच मला आज लक्षात आली, बरं जोडी आहे बरं का. महाराज जर कुणी काय जरी बोललं बरं का, तर खरंच ही गाडी चांगली पळते.
हं, हं,
काय बैला बैलांची वैशिष्ट्य असतात बरं का. जसं बकासूरचं मूर्ती ही थोडीशी वेगळी असल्यामुळे त्याचा ग्लॅमर मोठा आहे. तसं या बैलाचा इतिहास असा होता बरं का, आपण एकदम गरिबाच्या घरचाच तो बैल होता.
हं, हं, हं.
आज त्याचं त्या मालकाचं त्या बैलाने कल्याण केलं तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये.
बरं.
तसं ही गाडी का पळते तर या दोन्हीचं स्टार एकत्र आल्यामुळे मला वाटतं ही गाडी येऊनच पळते.
हं, हं.
ही परत जोडी कधी पळताना पाहायला मिळेल
पळणार नाही योग आता मोठा बरं का पळण्याचा, पण काय झालं पहिले होतात, पण शंभर टक्के मोठ्या मैदानाला हीच गाडी पळणार.
हां, हां.
आणि आता तुम्ही म्हणला की मथुर बद्दल, मथुर पण तुम्ही खरं मथुर पाहिजे इच्छा होती, आज पूर्ण झाली, कसं वाटतं एकंदरीत?
काय झालं आहे, मथुर म्हणजे जसं बकासूरला ह्या क्षेत्रात घाटावरचा देव आहे, तसा मथुर हा बिनजोडचा बादशाह आहे मुंबईमध्ये बरं का.
हं.
काय आणि मथुर संकट पळणं म्हणजे एक आता काय राहतं ह्या बैलाच्या इतिहासात ते एक नोंद होती की बाबा आम्हाला त्या बैलात पळायचं आहे.
बरोबर. हां.
त्यानंतर काय होतं, आता ह्यांचे पहिले होतात ते बैल जातात मुंबईला, पुन्हा आपल्याकडे येत नाहीत बैल.
बरोबर.
आणि मथुर म्हणजे एक तो सेलि सेलिब्रिटी बैल आहे तुम्हाला सांगतो.
हं.
जसे आवर्जून सांगतो दादांना, राहुल दादां कसे आहेत माहिती आहे का, आपल्या इथं जसं याप्रमाणे फिल्म इंडस्ट्रीमध्ये बरं का, तसं दादा एक बरं का एक ह्या आपल्या ह्याचं एक थोडक्यात हिरोच आहे तुम्हाला मी सांगतो.
हं, हं, हं. बरं, हां.
त्यांचं कसं आहे माहिती आहे का, साऊथ जे मूवी आहेत आपल्यातली बरं का, आवर्जून तुम्हाला सांगतो त्याच्यात जसं तसं दादांचं चारित्र्य मला वाटतं <laughs> साऊथचे हिरो म्हणून.
हं, हं, हं. हं, हं, हं. <laughs>
खऱ्या अर्थानं आज दादा पण येणार आहे, ते आज गाठभेट होणार तुमची.
दादा येणार ना, दादांना आवर्जून भेटायला जाणार आहे आम्ही पहिल्यांदा. आता दादांचं मा हो, दादांना भेटायला जाणार, दादा आल्यानंतर बरं का आम्ही.
आज आमची तुमच्या दोघांची पण मुलाखत घेणार.
हं.
कारण काय आहे बरं का, या क्षेत्रातले हे लोक जे आहेत ह्यांनी क्षेत्र टिकावले हो.
हं, हं.
शिकवलं बरोबर.
आणि दादा सच्चा माणूस आहे हो.
बरोबर.
म्हणजे जसं आपलं मत असतं वायदी विषयावर, ते व्यक्ती ती साफ मनाचं आहे, काय त्याला ते तेवढा इंटरेस्ट नसतो असल्या गोष्टीत.
बरोबर.
बैल पळण्यात त्या माणसाला मजा असते, व्यवसाय म्हणून तो माणूस कधीच बघत नाही.
बरोबर. हं.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये बरं का, मुंबईचा बिनजोड जशी जोड असते, तुम्हाला मी सांगतो, मोठ्या बिनजोड त्यांनी केल्या त्या क्षेत्रामध्ये. आज आवरून नाव पंढरी फडके स्वर्गवासी झाल्यात बरं का, त्या माणसाचं अमर नाव ह्या क्षेत्रात झालेलं आहे बरं का.
हं.
त्या दोघांनी या क्षेत्राला थोडंसं ग्लॅमर प्राप्त करून दिलेलं आहे पूर्ण बरं का.
बरोबर.
आज ते आपल्यात नाहीत, पण अक्षयचं नाव शंभर टक्के अजरामर राहणार आहे.
खूप सारे आज तुम्हाला हे आज तुमची इच्छा पण पूर्ण झाली आणि आता तुम्ही सगळ्यांची पण इच्छा पूर्ण करताय, कारण चिक्या सगळ्या नंदीबरोबर पळतोय आणि अजूनही चांगल्या नंदीमध्ये पळेल ही तुम्हाला शुभेच्छा करतो. आणि आज नक्कीच फायनलला गुलाल मिळेल ही तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
शुभेच्छा.
धन्यवाद.